नमस्कार शेतकरी बांधवांनो, गहू पिकाला पहिलं पाणी केव्हा द्यावे हा प्रश्न शेतकऱ्यांमध्ये सर्वात सामान्य पण अत्यंत महत्त्वाचा आहे. चला जाणून घेऊया गहू पिकाला पहिले पाणी नेमकं केव्हा द्यावे. मित्रांनो, गहू पिकामध्ये पहिले पाणी म्हणजे जीवनदान असते. जर हे पाणी योग्य वेळी दिले नाही तर फुटवे कमी येतात आणि उत्पादनात मोठा फरक पडतो. पेरणीनंतर जमिनीत ओल पुरेसे असल्यास 20 ते 25 दिवसांनी पहिले पाणी द्यावे. जर जमिनीत ओल कमी असेल तर पेरणीनंतर 15 दिवसांनी पाणी द्यावे. गहू पिकामध्ये पहिले पाणी क्रिटिकल स्टेज म्हणजेच टिलरिंग स्टेज किंवा मराठीमध्ये फुटव्याच्या अवस्थेत मध्ये देण्यात येतो. या टप्प्यावर गव्हाचे फुटवे फुटायला सुरुवात होते. जर यावेळी पाणी कमी पडले तर फुटव्यांची संख्या कमी होते आणि उत्पादन घटते. जास्त पाणी देऊ नका. पहिले पाणी देताना फक्त माती ओली होईल इतकेच पाणी द्या. पाणी साचल्यास मोडांना ऑक्सिजन मिळत नाही आणि पिकाची वाढ थांबते. गहू पिकाचे पहिले पाणी योग्य वेळी दिल्यास गहू पिकामध्ये अधिक फुटवे होतात, उत्पादन चांगले मिळतात. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि शेअर करा आपल्या शेतकरी मित्रांना. नवीन माहितीसाठी farmtechrahul या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.